निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नुकतेच रामदास गोंदके यांनी काँग्रेस नेतृत्व तथा ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे वेळ देत नाहीत असा आरोप करत चक्क ग्रामपंचायत सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. आता मात्र काँग्रेसचे असंघटित कामगार संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे यांनी देखील राजीनामा दिला आहे. यामुळे आता संगमनेर तालुक्यात काँग्रेसला लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाही. आम्ही जयराम ढेरंगे यांना राजीनाम्याबद्दल विचारला असता त्यांनी राजीनामा दिला असल्याचं सांगितलंय. यावेळी त्यांनी देखील बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक असलेले तथा विश्वासू भास्करराव खेमनर यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. तसेच साकूर पठार भागातील स्थानिक कार्यकर्त्यांवर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला थोरात साहेबांना भेटू दिलं जात नाही अशी खंत यावेळी ढेरंगे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी अनेक गंभीर आरोप देखील भास्कर खेमनर व साकूरच्या नेतृत्वावर केला आहे. बघूयात आपण. तर मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकूर पठार भागात मोठ्या प्रमाणात काँग्रेसवर नाराजीचं सत्र सुरू आहे आणि आपण जी मुलाखत घेतली, मागील मुलाखत एक तासापूर्वी घेतली, त्या मुलाखतीमध्ये जे हिवरगाव पठारचे ग्रामपंचायत सदस्य आहे रामदास गोंदके यांनी राजीनामा दिलेला आहे आणि हा राजीनामा देण्यामागचं कारण आणि त्यांच्या भाषेतून आलेलं जयराम ढेरंगे जे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांनी एक एप्रिल रोजीच राजीनामा दिला आहे असं त्यांच्या माध्यमातून आपल्याला कळलं. परंतु हे प्रसार माध्यमांपासून लपवलं गेलं, दूर राहिलं गेलं किंवा ही माहिती उघड झाली नाही. परंतु आता ह्या बाबांनीच सांगितलं का जयराम ढेरंगे यांनी राजीनामा दिल्यानंतर ज्यांच्यावर मी विश्वास ठेवतो त्यांनाच त्यांनीच राजीनामा दिलेला आहे, तर मी माझं जे आहे ते कोणाकडे मांडायचं, माझं मत कोणाकडे मांडायचं आणि मी थोरात साहेबांपर्यंत कसं पोहोचायचं. आपण जयराम ढेरंगे यांना भेटलेलो आहोत, त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जयराम ढेरंगे आहे त्यांना त्यांच्या राजीनाम्याबद्दल विचारणार आहोत. जयराम भाऊ, काय आहे की तुम्ही राजीनामा दिला अशी माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे, तर आपण
हो दिला, मी राजीनामा एक एप्रिल रोजी दिलेला आहे.
काय कारण राजीनामा देण्यामागचं कारण काय?
राजीनामा देण्यामागचं काय होतं, मी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता, बरेच वर्ष मी काम करतो आणि काय होतं, लोकांचे काही सुखदुःखाचे कार्यक्रम असतात, तर त्यांच्याकडून आम्ही साकूर गटामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लोकसभा असेल, त्या कार्यकर्त्यांकडून लोकांनी काम आणि म्हणून त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची एवढीच अपेक्षा असते का थोरात साहेबांच्या परिवाराने किंवा तांबे परिवाराने कुणीतरी आपल्या कार्यक्रमाला सुखदुःखात भेट तरी दिली पाहिजे अशी लोकांची इच्छा असते. आणि यांना सांगूनही आता याचं जे काम नियोजन करतात ते भास्कर खेमनर करतात, हिंगे करतात, काही दादांची पे करतात, हे काम करत असतात सातत्याने. आणि मग काय होतं, शब्द दिला जातो, येतो किंवा येत नाही, आणि मग शेवटी ते कार्यकर्ते नाराज होतात. अशी अनेक घटना घडल्या. सगळ्याच कार्यक्रमात येत नाही असं पण नाही, कार्यक्रम आले येतात ते नेहमी, परंतु बरेच कार्यक्रम कार्यकर्ते जे मेन कार्यकर्ते असतात ते दुखावले जातात. असाच एक किस्सा एक विधानसभा झाली तर एक पंधरा वीस दिवसापूर्वी ग्रामपंचायत सदस्य रामदास गोंडके यांनी माझ्याकडं मांडला का जयराम भाऊ, एक माझ्या गिरेवाडी पठाराप्रती काही समस्या आहेत विकास कामांच्या, आणि त्याबाबत मला साहेबांशी एक दोन मिनटं फोन लावून द्या आणि मला दोन मिनटं बोलायचं आहे आणि नंतर प्रत्यक्षात आपण जाऊन त्यांना भेटूया. तर त्यांना मी म्हटलं लगेच मी व्यवस्था करतो आणि साहेबांची तुम्हाला फोन लावून देतो. तर त्याच्यानंतर मी भास्कर खेमनर यांच्याशी मी संपर्क केला. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता साहेबांना फोन लावून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना फोन केला तर त्यांनी तो फोन काही रिसीव्ह केला नाही. नंतर उशिरा मला फोन केला तर ते म्हणे उद्या सकाळी मी दहा वाजता फोन लावतो. त्याप्रमाणे मी दहा वाजता त्यांना आठवण करून दिली तर भास्कर अण्णा, आम्ही त्यांना अण्णा म्हणतो, भास्कर अण्णा तुम्ही आता त्या गोंडके मामांना तेवढा फोन लावून द्या. आणि असं आहे का ते गोंडके मामा त्यांना परिचित नाही असं नाही ते.
हम्म, हम्म.
गोंडके मामा पठार भागाचं हिवरगाव येथील गिरेवाडीचं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व, त्यांचे सहकारी आणि ते तिथं नऊशे मतदान आहे, त्यांचे सहकारी आणि ते नऊशे मताचं प्रतिनिधित्व करणारा माणूस यशोधनच्या कार्यालयात किंवा त्यांना माहीतच आहे ना, परंतु हे साहेबांना माहीत नाही, पीएंना सर्व माहीत आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि पी ए भास्कर आहे ना त्याच्याच बाबत, बाकीचे दुसरे कुठले पी ए आहेत ना याबाबत हे बिलकुल नाही.
बाबांनीही राजीनामा देताना रा- त्या राजीनामा पत्रामध्ये अ, साहेबांचे पी ए म्हणून उल्लेख केला भास्कर खेमनर. आता आम्ही त्यांची मुलाखत घेतली, त्यांनी त्यावेळेस पण सांगितलं का भास्कर खेमनर हे आमच्याकडे लक्ष देत नाही किंवा साहेबांपर्यंत आमचा संदेश देत नाही. आपणही बी आज भास्कर खेमनर यांच्याच नावाने बोलताय. भास्कर खेमनर यांच्याबद्दल अ, मोठ्या प्रमाणात नाराजी तुम्ही व्यक्त करतायत, काय कारण आहे? अ, अजून असं काय घडलं की भास्कर खेमनर हे त्या ठिकाणी तुम्ही?
नाही, आता काय झालं, साहेब मुळात आहे ना प्रचंड बिझी असतात आणि साहेबांना आम्ही प्रचंड मानतो, तांबे परिवार आणि थोरात परिवार दोन्ही मानणारा व्यक्ती आहे आणि त्यांना या स्थानिक लेवलच्या काही विषय माहीत नाही.
अच्छा. अच्छा. हं.
पण आमचा संपर्क भास्कर असन, हिंगे असन किंवा सत्यदादांचे बाकीचे पी ए असतील यांच्याशी सातत्याने येतो, किंवा साहेबांचे जे वरिष्ठ पी ए आहेत अभय निर्बळ यांच्याशी येतो. माझी रणजित देशमुख असेल, त्याच्यानंतर दुर्गाताई तांबे असतील, सतीश दादा असन, त्याच्यानंतर तांबे डॉक्टर असन, सगळे पी ए अतिशय जबरदस्त रिस्पॉन्स देतात.
अच्छा.
मिस कॉल पडला ना, कॉल बिझी असेल तर परत कॉल केला जातो. परंतु भास्कर हा खूप माझा मित्र आहे, आम्ही अण्णा म्हणतो खूप जुने मित्र आहे आम्ही आहे.
हं, हं. हं, हं.
परंतु काय झालं, ते भास्करला काय नुसतं येड्यावानी करतो तो, हे त्याला समजत नाही.
हं.
आणि हे मी आत्ता नाव घेतो असं नाही, याच्या अगोदर मी चर्चा केली, माझ्या काही मित्रांनी, माझ्या मार्गदर्शकांनी त्यांना तो विषय सांगितला.
हं, हं.
असंच रणखांब येथे लोकसभेच्या वेळेस एक साहेबांच्या उपस्थितीत एक बैठक झाली होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्या बैठकीमध्ये मी सकाळी साहेबांच्या उपस्थितीत मुद्दा मांडायचं मी ठरवलं, परंतु मी माझ्या मित्रांना सांगितलं की भास्करच्या बाबत मी आज नाराजी व्यक्त करणार आहे.
हम्म.
आणि त्या माझे मित्र आहेत, त्याचे रिलेटिव्ह आहेत, त्यांनी हे करून ते भास्करने माझ्याकडे दिलगिरी व्यक्त केली आणि तो विषय संपला. परंतु मी कधी साहेबांना वरिष्ठ लेवलला तक्रार केली नाही.
ठीक आहे, ठीक आहे. परंतु गेल्या विधानसभा निवडणूक झालेली आहे आणि त्या निवडणुकीत साहेबांना मोठा पराभवाला सामना करावा लागला. परंतु विधानसभेची निवडणूक झाल्यापासून जे जुने कार्यकर्ते होते, काही कार्यकर्ते जे होते त्यांनी अक्षरशः म्हणजे मी उदाहरणार्थ सांगतो तर इंद्रजित भाऊ थोरात जे आहेत ते सक्रिय दिसत नाहीत सध्या.
नाही, याबाबत आता कसं आहे, तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे आणि मी एक छोटा कार्यकर्ता आहे, तर त्या बाब
नाही ना, तुम्ही पण तालुक्याच्या त्या कमिटीमध्ये होते, तालुक्याची जी बॉडी आहे.
नाही नाही आहे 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 तालुक्याच्या कमिटीवरती मी तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलं आदर बॉडीवरती.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर कोरोना कमिटी व एकात्मिक बाज शासकीय कमिटीवर मी सदस्य म्हणून काम केलं आणि आता विद्यमान अध्यक्ष म्हणून बांधकाम कामगार याचा अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे.
हम्म.
परंतु याबाबत जे काही पक्षाचे धोरण आहेत असतात, ते पर्सनल काय विषय असतो ते जाहीरपणे वरिष्ठांवरती बोलणं उचित ठरणार नाही.
हम्म. हम्म. अच्छा, एक समजत नाहीये का आज म्हणजे बाळासाहेब थोरातांनी ऐन आमदारकीच्या निवडणुकीच्या दरम्यान जे आपल्या डॉक्टर जयश्रीताई थोरात आहेत यांना त्या ठिकाणी राजकारणात सक्रिय केलं आणि जे बाकीचे लोक आहेत अतिशय निष्ठावान समजले जाणारे इंद्रजित भाऊ थोरात असतील, अनेक लोक असतील असे नाव घेण्याजोगे आहेत, बाबा ओहोळ असतील, हे लोक सध्या एकदम शांत दिसत आहेत.
असं काही शांत नाही, प्रत्येकजण कामं करतं, इलेक्शन लागलेलं नाही कुठलं.
हां.
आणि जेव्हा जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागलं, आता कारखाना होतं तर का जशी त्याची तयारी चालू होती त्या पद्धतीने काम चालू होतं, परंतु कारखानाही बिनविरोध झाला आणि त्याच्यामुळे वातावरण थोडं थंड झालं.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा आता जिल्हा परिषद जाहीर होतील, आचारसंहिता वगैरे लागेल जाहीर होतील, त्या मला नक्कीच देतील.
हम्म. आपलंही नाव चर्चेत आहे जिल्हा परिषदेसाठी आहे,
नाही, जिल्हा परिषद चर्चेत वगैरे असं काही विषय नाही, मला कुठली पदाची अपेक्षा नाही आणि मी पद कधी मागितले नाही.
पण संधी दिली तर?
त्याबाबत मी सांगतो तुम्हाला, मला तिसरा अपघात आहे दोन हजार आठ साली आणि म्हणून मी त्या प्रक्रियेत नाही, त्याच्यामुळं हा विषय त्याच्यात संपलेला आहे.
हां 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 बरोबर. ढेरंगे साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. हे जो पठार भाग आहे, या पठार भागाचे तुम्ही काँग्रेस पक्षाचं चांगल्या प्रकारे नेतृत्व केलं, काही जे मोजके लोक आहेत ते नेतृत्व करतात, शंकर पाटील असतील, इंद्रजित खेमनर असतील, तर यांच्याबरोबरीने तुमचं नाव घेतलं जातं, जोडलं जातं. आज तुम्ही राजीनामा दिला, परंतु हा राजीनामा देताना काही दुसऱ्या पक्षांची काही ऑफर वगैरे काही चर्चा समोरच्या पक्षाकडून?
नाही, आता असं आहे का याबाबत प्रत्येकजण प्रयत्न करतो, करतच असतो, परंतु माझी निष्ठा जी आहे ना, राजकारणा पलीकडचे संबंध थोडेफार आपण जपतो स्थानिक लेवलला, तालुका लेवलचा काही विषय नाही आणि मित्र म्हणून आम्ही सगळे बरोबर असतो, असं काही नाही नेहमी.
हां. हं. हं. हां.
परंतु दुसऱ्या पक्षात जाण्याचा आपला कुठला विषय नाही आणि ह्या चर्चा मीही ऐकल्या आणि मग त्याच माध्यमातून त्याचा मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी स्पष्टपणे खुलासा करू इच्छितो का पक्षात जाण्याचा विषयच नाही. कारण माझ्यावर साहेबांनी प्रचंड विश्वास टाकलेला आहे. थोरात साहेब माझ्या सातत्याने माझ्या सुखदुःखात त्यांचा परिवार आणि त्यांचा परिवार कायम राहिला
सत्यजित दादा तर बीजेपीत जाण्याच्या माग वाटेवर आहे असं बी अफवा उठत आहे.
नाही. आता तो वैयक्तिक तो निर्णय ते नेतृत्व घेईल.
त्यांनी जवळजवळ देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व मान्यच केलेलं दिसतंय, तर आपण जाणार त्यांच्यासोबत
नाही? आता सत्यजित दादा माझे हे
का? हा राजीनाम्यामागचा पण हा काही पडद्यामागचा काही हेतू आहे का?
नाही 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 तसा उद्देश नाही कुठलाच. कारण तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी कधी खोटं बोलत नाही या संदर्भात.
हां हां
जे सांगतो तुम्ही जे विचारल्या प्रश्नाचे प्रत्येक प्रश्नाचे मी सविस्तर उत्तर देतो.
हां
तर सत्यजित दादा हे विकास कामं करायचे आहेत, तालुक्यातले विकास कामं करायचे, ते शिक्षक पदवीधरचे पाच सहा जिल्ह्यांचे आमदार आहेत आणि मोठा निधी आणायचा असेल, जर मतदारांना जर समाधानी ठेवायचं असेल तर त्यासाठी सत्तेतल्या लोकांबरोबर संबंध नाही ठेवले तर ते मिळणार कसा निधी आपल्याला?
बर बर अगदी अगदी
आणि यासाठी त्यांना सत्तेतल्या लोकांबरोबर आणि ते अपक्ष आहे, त्याच्यामुळे असं काही बंधन नाही. आणि त्यांच्याबरोबर जाण्याचा उद्देश तुम्ही म्हणजे म्हणता तर सत्यजितदादांबरोबर ते कुठल्या पक्षात जातात याला मला महत्त्वाचा विषय वाटत नाही. ते व्यक्ती म्हणून मी त्यांच्यासोबत आहे.
ओके. हे होते काँग्रेसचे उपाध्यक्ष संगमनेर तालुका जयराम ढेरंगे. खऱ्या अर्थानं अनेक प्रश्नांवर आपण त्या ठिकाणी त्यांनी राजीनामा दिला आहे, त्या का काय कारण आहे राजीनामा देण्यामागचं हे आपण सर्वच प्रश्न त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहे. Rajsatta न्यूजसाठी मी Sahadev Jadhav, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.